नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. अक्षय म्हणजे ज्याचा अंत नाही. तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक सण आहे. यावर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्यकाम कराल, धार्मिक कार्य कराल, त्याचं तुम्हाला फळ नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. बहुतेक जण आपल्या घरातील एखादी मोठी वस्तू, फ्रीज असो किंवा कोच असो किंवा कार असो, म्हणजे नवीन घेण्याची वेळ आलेली आहे असं वाटत असूनसुद्धा ते या मुहूर्तांची वाट पाहत असतात. अक्षय तृतीया, पाडवा, दसरा अशा वेळेस ते खरेदी करत असतात. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगसह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, पण अशी काही कार्य आहेत जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहील. तसेच संपूर्ण वर्षभरात तुम्हाला धनधान्य अगदी कसलीच कमतरता भासणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी नारायणची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. देवाला पिवळ्या रंगाची आणि लक्ष्मीला पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं अर्पण करावीत. तुमच्याकडे पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं नसतील तर तुम्ही कोणत्याही रंगाची फुले वाहिलीत तरी चालेल. देव काही नाराज होत नसतो. हे सगळं काही आपल्या मनात चाललेलं असतं. हे फुल नाही वाहिलं तर देव आपल्यावर रागावेल, हे असं नाही केलं तर देव आपल्यावर रागावेल, हे सगळी चुकीची मान्यता आहे. देव हा आपल्यावर प्रेमच करत असतो, अगदी आपल्या पितासारखा. जसा आपला पिता आपल्यावर रागवत नाही तसं देवही कोणावर रागवत नसतो. त्यामुळे आपण फक्त मनोभावे पूजा करायची, जे काही आपल्याकडे सामान आहे त्यामध्ये. त्यानंतर तुपाचे 9 दिवे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा करावी.
9 दिवे नसल्यास एक दिवा लावला तरी हरकत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम आणि श्रीसूक्त पाठाचं पठण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुटुंबियांबरोबर धार्मिक स्थळाला भेट देऊन दर्शन करा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात धनधान्य, पद, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तसेच जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण नक्की करावं. असे म्हटले जाते, अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून ठेवले जाते. त्यानंतर त्याची विधिवत पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर नारळाला धनसंपत्तीबरोबर तिजोरीत ठेवले जाते. तसेच एकाक्षी नारळाला लाल कपड्यातून बांधून व्यवहाराच्या तिजोरीत सुद्धा ठेवले जाते. गरजूंना या दिवशी नक्की दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने देखील पुण्य मिळतं. या दिवशी दान करणे, तर्पण करणे आणि तीर्थस्नानाला विशेष महत्त्व मानले जाते.
या दिवशी जर पितृच्या नावाने श्राद्ध केलं तर त्याला विशेष महत्त्व आहे. हे दान केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य मिळतं, तसेच पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो आणि पापापासून मुक्ती मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी इतर गोष्टींबरोबर गंगा नदी आणि कोणत्याही पवित्र नदीत स्नान करायला विशेष महत्त्व मानले जाते. स्नान केल्यानंतर गरीब व्यक्तींना दान नक्की करावे, यामुळे तुम्हाला फळप्राप्ती मिळेल, तसेच जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश नक्की मिळेल.
अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीरामचरितमानसमधील अरण्यकांडचे पठण करणं शुभ मानलं जातं. या अध्यायात भगवान राम साधू संत आणि श्रीराम मुनींचे दर्शन करतात आणि ज्ञान प्राप्त करतात. या कांडाचं पठण केल्याने भगवान रामांचा आशीर्वाद मिळतो. आजची ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुम्ही इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.